निर्धार परिवर्तनाचा, संकल्प नवनिर्माणाचा, चला आता एक होऊया, बदल घडवूया, विकास करूया असा संदेश देत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांनी रेल्वे इंजिन निशाणीचा जोरदार प्रचार केलाय. काल सायंकाळी सिडको विभागातील Govindnagar, Khandemala, Kalika park, Mahale farm colony, Tuljabhavani Chowk, Ganesh Chowk, Bajiprabhu Chowk अशा विविध ठिकाणी रविवारी सायंकाळी चौक सभा पार पडल्या. ढोल ताशांचा गजर करत विविध भागांमध्ये दिनकर पाटील यांच्यासह मनसे पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. तर अनेक ठिकाणी महिलांनी दिनकर पाटील यांचं औक्षण करत विजयाचा आशीर्वाद दिला. दरम्यान या चौकसभांमध्ये दिनकर पाटील यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक व्यक्त करत दिनकर पाटील यांना आम्ही शंभर टक्के विजयी करणार असा विश्वास अनेक नागरिकांनी यावेळी व्यक्त केला.
उद्धवभाऊ आपलं काम करतात. आमच्या परिसरातील सगळेच लोक मतदार किती दिवसापासून आपलं काम करतात. अण्णांना निवडून द्यावं आणि आपलं बहुमल मत द्यावं ही मी त्यांना आग्रहाची आपल्या परिसरातील सगळ्यांनाच विनंती करतो.
अण्णा जे आहेत त्यांचे कामं खरोखर बोलतात, त्यासाठी असं आहे अण्णा इथं आपल्या भेटीला आले आहे आणि आपण यावर्षी ठाम निश्चय घेऊन अण्णांना विजयी करून द्यायचं आहे. अण्णांचा अण्णांनी प्रत्येक शब्द लोकांचा पाळलेला आहे. आता आपला एक शब्द अण्णांना द्यायचा आहे का यावर्षी आमदार म्हणून अण्णा आपल्या गणपतीचं पूजन करायला येणार आहे. आपल्याला गणपतीचं मंदिर त्यांनी इथं आपल्याला करून द्यायचं आहे. दिनकर अण्णा आगे बढो हे बोलून.
मनसेच्या सत्ताकाळात नाशिक महापालिकेच्या वतीनं केलेल्या विविध विकास कामांची माहिती मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी यावेळी दिली.
एकोणावीसशे ब्याण्णव पासून तर दोन हजार बारा पर्यंत जेवढी कामं झाली नाही तेवढी दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये ही महाराष्ट्र निर्माण सेनेने केलेली आहे. आज जे आज जे आमचे सिडकोवासी नागरिक जे पाणी पिताय, पाण्यापासून वंचित होते, आदरणीय ती पाणी पुरवठ्याची योजना मुकणी डॅम मुकणी डॅमवरून ती आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या यांनी मंजूर करून घेतलेली आहे. शहरामध्ये आपण जर बघितलं, संपूर्ण शहरामध्ये महानगरपालिकेचा एकही पैसा न लावता सी एस आर फंडातनं अनेक कामं, शेकडो कोटी रुपये त्या उद्योजकांनी या नाशिक शहर सी एस आर फंडाच्या मार्फत या शहरामध्ये लावलेले आहे. मग तो ट्रॉफिक चिल्ड ट्रॉफिक चिल्ड्रन पार्क असेल, बॉटनिकल गार्डन असेल, अनेक कामं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ठाकरेंच्या नावाने शिवकालीन शस्त्रगृह शस्त्रालय हे सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि जर आपण बघितलं संपूर्ण शहरातले रिंग रिंग रस्ते, रिंग रोड या दोन हजार बारा ते दोन हजार सतराच्या कालावधीमध्ये झालेले. त्यानंतर दोन हजार सतरा नंतर आपण कोणाच्या हातात सत्ता दिली, तुम्ही सर्व सुज्ञ नागरिक आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण दोन हजार बारा ते दोन हजार सतरा एकही रुपयाची ना नागरिकांच्या खिशाला कात्री लावू लागू दिलेली नाही. कुठलीही आम्ही ती घरपट्टी घरपट्टी असेल, पाणीवाढ असेल, ती आम्ही कधी वाढवली नाहीये. शहरातले जे रस्ते होते, ज्या रस्त्यावर तुम्ही फिरायचे, चालायचे, ती रस्ते सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या काळामध्ये झालेली. आज ज्या ठिकाणी आपण ही सभा घेतलेली आहे याचे या या ठिकाणचे रस्ते बघा. दोन पक्षामधलं महाराष्ट्र निर्माण सेना आणि भारतीय जनता पार्टी ह्या दोघा पक्षामधलं मूल्यमापन करा. मूल्यमापन करून तुम्ही मतदान करा. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये सर्वात जास्त कामं कोणी केली?
गेल्या दहा वर्षांपासून पश्चिम मतदारसंघाचा कसा विकास थांबला याकडे लक्ष वेधत मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनी यावेळी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
इथं I T hub, I T park असतं तर ती मुलांना पुन्हा पुन्हा बँगलोर, हैदराबाद या ठिकाणी जायला नसतं लागलं. कंपन्या नवीन आणल्या असत्या, बंद कंपन्या चालू केल्या असत्या. ही जी युवक मुलं आहे या मुलांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. इथं सिडकोचा होल्ड फ्रीचा प्रश्न आहे, पाण्याचा सिडकोचा या परिसराचा फार मोठा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी सिडकोत सातपूर अंबडमध्ये गेल्या त्या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे नव्हता. एक एम I D C अंबडमध्ये एक पोलीस स्टेशन करायसाठी पाच वेळा शेतकऱ्यांची मुलं मुंबईला पायी गेली सीमाताईच्या मतदारसंघात. ही ही कामं झाली का हो सीमाताईकडून? एक काम झालं नाही. आणि मला हेच कामं करण्यासाठी आमदार व्हायचे. मग जे कामगार रिटायर होतात इंडस्ट्रीजमधून, का कंपन्यांमधून, त्यांना पेन्शन किती मिळते? हजार बा दोनशे तीन हजारपेक्षा जास्त नाही, पाचशे ते तीन हजार आहे. आणि सरकारी जो ऑफिसर असतो, कर्मचारी असतो, त्याला मला वाटतं जर एक लाख रुपये पगार असेल तर चाळीस पन्नास हजार रुपये पेन्शन मिळते त्याला. अरे मग कमीत कमी या कंपनीतल्या कामगाराला दहा बारा हजार मिळावे, त्याच्यासाठी काही केलं नाही. मग म्हणून मी तुमच्याकडे मत मागायला आलोय. रात्री राज साहेबांनी पण सांगितलं की मी I T park मी आणेल. इंडस्ट्रीजवर साहेब बोलले, मग मला तेच काम करायचे. मी नवीन कंपन्या सांगितल्या, जुन्या नवीन बंद कंपन्या चालू करील, I T hub, I T park आणील. अजून महत्वाचा प्रश्न, इथे एखादा दवाखाना पाहिजे नव्हता शंभर दोनशे खाटांचा. गुन्हेगारी नको असेल तर शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान करू नका आणि आपली पाच वर्ष घालवायची नसतील तर सीमाताईला मतदान करू नका.
मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा प्रमुख अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, माजी नगरसेवक योगेश शेवरे यांच्यासह मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.